नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या भरपूर साऱ्या ॲड इथे प्रदर्शित झालेल्या आहेत. तुम्ही महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या वेबसाईटला गेल्यानंतर इथे तुम्हाला ॲड दिसणार आहे. डेट ऑफ पब्लिकेशन काही 15 तारखेला, काही 5 तारखेला इथे प्रदर्शित झालेल्या आहेत. तर या ॲडबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिली ॲड ही Deputy Director Vocational Education Group A advertisement आहे. तर काय आहे पदं, त्यासाठीचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. PDF तुम्हाला या ॲडची हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचं टेलिग्रामचं आणि व्हॉट्सअपचं चॅनलची लिंक आहे, त्या चॅनलला जॉईन करा. तिथनं तुम्हाला PDF ही प्राप्त करता येईल. सो महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या जाहिरात क्रमांक 397/2023. तर यात आहे उपसंचालक व्यवसाय शिक्षण गट अ तांत्रिक वरिष्ठ महाराष्ट्र शिक्षण सेवा या पदासाठी पदभरतीकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. उपलब्ध पदसंख्या 6 आहे. तर ही डायरेक्टली इंटरव्ह्यूने कंडक्ट केली जाणारी एक्झाम आहे. इथे फक्त इंटरव्ह्यू घेतला जातो. जर फॉर्म कमी आलेत, फॉर्म जास्त आलेत तर तुम्हाला रिटन एक्झामसुद्धा इथे द्यावी लागते. तर अर्ज करण्याची कालावधी जो आहे तो आहे 20 डिसेंबर ते 9 जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला अर्ज करता येणार आहे. 20 डिसेंबर ते 9 जानेवारी. यासाठी तुमचं MPSCच्या वेबसाईटवर प्रोफाईलसुद्धा असणं गरजेचं आहे. तुम्हाला अकाउंट ओपनिंग तिथे करावी लागेल. अकाउंट ओपनिंग केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन एक ॲडचा सेक्शनमध्ये जाऊन तिथनं तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. सो ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम तारीख 9 जानेवारी आहे. स्टेट बँके थ्रू तुम्ही भरत असाल तर 12 जानेवारीपर्यंत तुम्हाला तुमची फीज ही चलनाद्वारे भरता येणार आहे. यासाठीचे महत्त्वाचं जे शैक्षणिक पात्रता किंवा वयाची पात्रता असेल आपण ती बघूयात. तर वेतनश्रेणी जी असणार आहे ती S24 असणार आहे, S24. त्यानंतर पात्रता यासाठी जी असणार आहे तर पात्रता तुमची 18 ते 45 वर्षापर्यंत तुम्ही खुला प्रवर्गात असाल, ओपन कॅटेगरी असेल तर वय असलं पाहिजे. मागासवर्गीय कॅटेगरी असेल तर 48 असलं पाहिजे. 48 वर्षापर्यंत त्यांना अप्लाय करता येणार आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी जी आहे ती महत्त्वाची, degree in engineering or technology at least in second क्लासमधनं तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. अनुभव तुम्हाला a work experience of a practical or teaching or administrative cadre is not less than 10 years after possessing a qualification mention in 9.1. So 10 वर्षाचा तुमच्या डिग्रीनंतरचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
तुमच्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री आणि त्या डिग्री प्राप्त झाल्यानंतर 10 वर्षाचा अनुभव ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅडरमध्ये असेल, टीचिंगमध्ये असेल किंवा प्रोफेशनल असेल तर तो तुम्हाला तुमच्याकडे असला पाहिजे. शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणना करण्याची दिनांक जी असेल तर ती तुमची फॉर्म फिल करण्याचा किंवा ॲड निघण्याचा तारखेपर्यंत असणार आहे. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कंप्लीट असणं गरजेचं आहे. सो जॉबबद्दलच्या इन्फॉर्मेशन ह्या PDFमध्ये दिलेलीच आहे. तुम्हाला फॉर्म फिलअप करताना लागणाऱ्या डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा या PDFमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही डिटेलमध्ये रीड करू शकतात. यासाठीची फीज जी आहे तर ती 719 रुपये खुला प्रवर्गासाठी आणि 449 रुपये आर्थिक मागास दुर्बल घटकांसाठी ती लागणार आहे. जे मागासवर्गीय आहेत त्यांना 449 रुपये लागेल. सेवा प्रवेशोत्तर शर्तीचे नियमसुद्धा इथे दिलेले आहेत, कुठल्या पद्धतीने तुमचं सेवा प्रवेश हा गव्हर्नमेंटमध्ये होईल त्याबद्दलचं. सो ज्या कॅन्डिडेट्स या पदासाठी ॲप्लिकेबल असतील, ऑलरेडी जे वर्किंग असतील आणि त्यांना डायरेक्टली डायरेक्टर आणि संचालक लेवल पदाचं पोझिशन हवी असेल तर ते डायरेक्टली हे फॉर्म भरून तिथपर्यंत पोचू शकतात. सो सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.